Hello guys, welcome to my channel. तुम्हाला मराठीचे नावे इंग्लिशमध्ये कसं लिहितात ते मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला मग पाहूया. हा एक चार्ट आहे. पहिलं नाव आहे राम. रामचं आहे आर ए. म मचं आहे यम. रावण, रा आर ए व व्ही ए न N Ravan. R A V A N Ravan. Vaman, वाचं आहे व्ही ए म मचं आहे यम ए न नचं आहे N V A M A N Vaman. Payal, पाचं आहे पी ए ए एचं आहे वाय ए ल लचं आहे L P A Y A L Payal.